नमस्कार सगळ्यांना नमस्कार. आता उरकलंय भावानं बहिण दाजीचं, सकाळपासून चाललं होतं काम. तर आज पोळा आहे, भाद्रपदी पोळा. आज सगळ्या भावा बहिणींना हार्दिक हार्दिक लाख लाख शुभेच्छा पोळ्याच्या, तुमच्या दाजीकडून आणि दाजीच्या सहपरिवाराकडून. तर चला आज म्हणजे जवळपास
थांबा, मला पण द्यायचं शुभेच्छा.
असं होय ये भाऊ
मामांना मावशांना तुम्हाला बैल पोळ्याच्या लाख लाख आणि हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
अयो तर कसं आहे भावा ना बहीण, आता तुम्ही बघितलंय दोन तीन दिवस झालं जी गटाचं आपलं जे घरातलं सगळं सामान सुमान सगळा राडा आहे ती दोन तीन दिवस झाला, आज तिसरा दिवस आहे चाललंय. तर आज झालं म्हणायचं, उरकलंच म्हणायचं, पण तरी बी बायको सकाळपासून आता काल सलाईन लावलं होतं बायकोला, तिला म्हणलं होतं नको काय हात लावू, कशाला काय उगाच जास्त वाढलं म्हणजे परत काय डोक्याला ताप. हां, आणि ही हो का ही एक डोळा अख्खं ही साईड एका साईडची साईड आहे ना अख्खी पूर्णपणे दुखते तिची. आणि मग ती काय होतं की जर जे आता जर दुखायला लागलं तर उगं पळापळी. हां, आणि सध्याच्याला काय झालं आता इथून मागं भरपूर असे दवाखाने केले तर आपण, असं काही नाही, पण दवाखान्यात खर्च भरपूर पण फरक कमी, असं गंमत आहे. त्याच्यामुळं तिला मी सांगत आता तुम्हाला दाखवतो, म्हणजे सकाळपासून चाललेलं आहे. मी तर कटाळोच म्हणलं आता जाऊन दे, आता आपलं कसं आहे आंघोळ फिंगोळ करून जरा मी चहा घेतलाय आताच, तिने तर काहीच नाही, चहा नाही कुठं काय नाही काय नाही काय नाही. आता फक्त काय राहिले पोरींची आणि तिची कपडे राहिले, ती बी निम्याच्या वर झाले धुवायची, सगळं उरकं झालंय. अपूर्वा गेली कपडे बिपडे, अजून अपूर्वा पिलू लागलं तिकडे माझी मदत करू लागत्यात, काय माहिती मदत करू लागतात का, मी माझं चाललं होतं इकडे उरकायचं, त्याच्यामुळे मी काय तिकडे लक्षच नाही दिलेलं. जवळपास सगळं आपलं उरकलंय, काय नाही. आता इथं बघितलं तुम्ही रात्री किती पसारा होता इथं, शिव पसारा सगळा अख्खा उचलला रात्रीच, सगळं नीटनाटकं लावून सगळं ओके मध्ये झालेलं आहे. घरात बी तुम्हाला दाखवतो आज कसंही भावानं बहिण सगळं चकाचकी, मग हॉल बी सगळा चकाचक, सगळे बाहेर खुर्च्या फिरच्या काय असन नसन सगळं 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 धुवून धावून चकाचक केलेलं आहे हो. आता येताचे कपडे आता हे आता ही धुतलेले कपडे आहेत नाही का, हा गोधाड्या काय सगळ्या धुवून टाकलेले आहेत कपडे, ही धुतलेले आहेत सगळे, हे काय सगळे धुतलेले कपडे आहेत.
घरी घालून.
आता किचन बी सगळं मस्तपैकी साफ केलेलं आहे. अगं भांडी परत रात्री सगळं लावलंय, काय नाही ठेवलं, सगळं धुवून धावून चकाचक सगळं ओके मध्ये झालेलं आहे. तरी तुम्हाला समोरच्या कॅमेरा लागला काय होतं माहिती का, पांढरा पांढरा नजर पडतं. देवारा बी सगळं ओके मध्ये.
हे काय आता चहा पिलोय, चहा केला आणि आता चहा पिलोय. हे काय खिडकी तर इतकी बेकार गंजली होती की बोलायचंच नाही बाबा. घासू घासून जाम झालं, हे अख्खं घासलंय काल, घासून काढलंय सगळं, चकाचक दिसतंय का नाही आता सगळं. गादी ही कपडे राहिले अजून धुवायची, एवढीच राहिली ती बॅगीमधली, नाही तर बाकीचं सगळं ओके केलं. बघा ही भांडी एवढी राहिलेली भांडी परत सकाळ सकाळी घासून टाकल्यात, खुर्च्या धुवून टाकल्या. तेव्हा तिकडे एक वाळती खुर्ची. हा पिलूला लागली काय भूक?
मी बी जेवतो.
अय पूनम भास्कर, त्या पोरी धुत्या ना आता भास्कर, सकाळपासून चाललंय काय बंदच नाही ती. हा सगळी बारीक चिरीक कपडे वर टाकलेले आहेत, वाळा घातल्यात वर. बस सावलीला.
मम्मी अर्धी मी धुते.
झाली ना तुझी आता, राहिल्या ती का? माझी मी धुते. ये बर बघायला इथं.
मोठाले कपडे आहेत ना सगळे वर वाळा घाला हो तिकडे, आणि नाही तर बारकाली मोठं
का टाकवाला नेवर.
राहू दे, ती पोरगी होईना आता. राहू राहू दे म्हणलं आता.
हा होतंय तेवढं धुते, दुखायला लागल्यावर बंदच करणार मी पण.
हा मग बसायचं इवळत वरडत, इवळत वरडत बसायचं ना.
जीवनाची असली मजा तर एवढायचीच आहे.
हे दोन दाना म्हणजे पाऊस उघडल्यामुळं सगळं व्यवस्थित करता आलंय, नाही तर काय आहे, पाऊस चालू कपडे वाळायचं मुश्किल. दोन तीन दिवस झालं तळाला भरपूर अशी गर्दी आहे बेमाप.
टाकली पोटात,
हां
टाकली पोटात.
आणि आता आहे ना जेवले ना,
करू लागत असला मला तुम्ही तर पोळ्या.
काय म्हणले पोळ्या होय आज होय. हा नो त्याला काय पोळ्याचा बेत, पोळ्याच्या निमित्ताने पोळ्याचा बेत.
काय काय काम असतं का नाही काय नाही.
पोरी म्हणते ते काय करते त्या पोळ्याचा राडा कुणा ठाऊ बाय लय कुटाणा असतोय त्याचा. दोन दिवस खाया.
बायको म्हणते आज पोळा आहे ना, पोळ्याच्या निमित्ताने पुरणपोळीचा बेत बनवू. आणि काय होतं, गुळच्या तिखट किती बी खायला दे आपल्या फॅमिलीला, पण ते गुळ गोळ गोड म्हणलं की मग खातच नाही कोणी. पण कसं आहे आपलं सणासुदीचं पुरणपोळीचा बेत.
पुऱ्या बटाट्याची भाजी,
अहो उद्यापासून झालं उपास चालू आमचं.
तुमचं झालं बाबा उपास चालू
पुऱ्या बटाट्याची भाजी चांगली नाही का लागत?
लागते की मग ती करा पुरी.
बटाटी नाही तर बारा महिना आठवणा काय बटाटी खातीस की.
आण बरं दोन चार घास खातो पिलू मी बी. आणते काय चहा पिलोय आताच. आणि कसं हे लय राडा लय म्हणला पसारा काढायचा एवढा सोपा नाही घरातला अख्खा. नको नको झाली म्हणे बाबा. इकडं तर खुर्ची टेबल टाकून चाललं जेवण.
भूक लागली.
भूक लागली होय. सगळंच आणलंय टोपलं फिपलं इकडे. चला जेवायला बाबा ना बहीण कसे भूक लागली. आता लय टाइम झालाय. पूनम जेवू का दोन चार घास खाऊ का? खाऊ हा
नका खाऊ, नका खाऊ.
चहा केलेला आहे, चहा पिली.
भाकरी येते का करावं लागेल.
नाही बस झाली, मम्मीला करावं लागेल भाकर. तिला जेवाय जेवण ना ते बस लय नको देऊ.
काय?
हे काय रात्री मुगाची डाळ कांदा टाकून केली ती आणि वालाची शेंग बी केली होती. नाही वाला शेंगच आहे का रे? वाला शेंगच आहे का बघून द्या मला. हम्म लय भारी लागत आहे. ताजं एवढं भारी नाही लागत, पण मुरलेलं कालवण बाजरीची भाकर लय भारी लागते. या जेवायला.